नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी नंदुरबार येथे जयेश राजू वळवी ह्या आदिवासी युवकावर चाकूने प्राणघातक हल्ला केल्याने तो गंभीर जखमी झाला होता. गंभीर जखमी झालेला जयेश वळवी याचे रुग्णालयामध्ये उपचार सुरू असतानाच निधन झाले. मात्र या घटनेचे तीव्र पडसाद उत्तर महाराष्ट्रात उमटले. ह्या घटनेच्या निषेधार्थ पिंपळनेर येथे आदिवासी जनता फाउंडेशनतर्फे पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देऊन निवेदन देऊन या घटनेतील आरोपींना कठोर शासन व्हावे, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी ह्या निवेदनात करण्यात आली आहे. ह्या निवेदनाचा आशय असा, सोळा सप्टेंबरला सूर्यकांत सुधाकर मराठे आणि एका पोलीस कर्मचाऱ्याच्या देखत जयेश वळवी ह्या आदिवासी युवकावर चाकूने वार करण्यात आला आणि भर रस्त्यात त्याच्या हत्येचा प्रयत्न झाला. मात्र उपचार सुरू असतानाच जयेशचे निधन झाले. ह्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. ह्या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदनाद्वारे आदिवासी जनता फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आदिवासी युवकांनी केली आहे. या संदर्भातील निवेदन पिंपळनेर पोलीस ठा ठाण्याचे प्रभारी किरण बर्गे यांना देण्यात आले. यावेळी पी एस आय संसारे यांनी निवेदन स्वीकारले. निवेदन देण्यासाठी प्रवीण चौरे, गणेश गावित, चेतन चौधरी, पप्पू चौरे, विजयभाऊ गांगुर्डे, मनोहर बागुल, अनिल चौधरी, अनिल सोनवणे, संदीप भोये यांच्यासह परि परिसरातील आदिवासी बांधव आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
आज पिंपळनेर प पंचक्रोशीतील सर्व असं आदिवासी समाज बांधव पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे अ, मागच्या दोन दिवसाआधी नंदुरबार येथे आमचा आदिवासी बांधव जयभाऊ वळवी यांचं कट नियोजित अशी हत्या करण्यात आली. ही हत्या म्हणजे पूर्ण आदिवासी समाजाला चटका लावून गे अ, गेलेली आहे. तरी सर्व समाज बांधव हा रस्त्यावरती उतरलेला आहे. ही हत्या म्हणजे आमच्या काळजाचा ठोका चुकवणारी आहे. त्यामुळे आम्ही सर्व पिंपळनेर क्षेत्रातील अ, आदिवासी बांधव पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे अ, निवेदन देण्यासाठी आलो आहे. निवेदनामध्ये म्हटलं आहे की जो आरोपी आहे त्याला फक्त कठोर शिक्षा न न होता त्याला फाशी शिक्षा झा- झाली पाहिजे आणि जो त्याच्यासोबत जो पोलीस अधिकारी होता त्याला निलंबित व कायमस्वरूपी बर बडतर्फ करण्यात यावे, ही आमची सर्व आदिवासी समाजाची मागणी आहे. ही हत्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे जमा झालेलो आहे. जयभाऊ वळवीला न्याय मिळालाच पाहिजे.
वळवीला न्याय मिळालाच पाहिजे. या घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी मिळायला पाहिजे. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
आरोपी झालीच पाहिजे.
आदिवासी एकता.
असल्यामुळे तिथं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आदिवासी पोरांना तिकडं काही अडचण राहू तो आपल्याला पाठिंबा देत राहे. अहोरात्री पाठी केव्हाही फोन केला आपल्या सुख दुखाला हजर राहायचा तो प्रत्येक ठिकाणी. आज त्याचा घात झालेला आहे एवढ्या दोन दिवशी मागे पूर्वी, तर तिथं हत्येचा कांड बघताना असा असा विषय दिसतोय की जसा समाजावर तो घात झालेला आहे की आपल्या समाजासाठी तो कुठेही तात्पर उभा राहायचा, त्याच्यावर हात घात झाला म्हणजे तो आपल्या समाजावर घात झाला असं समजून आम्ही इथं पिंपळनेर पोलीस स्टेशन आजूबाजू आजूबाजूचे खेड्यातले लोक आणि पोरं येऊन आम्ही या घटनेचा जाहीर
आरोपीला फाशी. जी नंदुरबारला घटना घडली तिथं, नंदुरबारला घटना घडली तिथं आदिवासी एकता, आदिवासी एकता. फाशी झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.